श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चालू असणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण नवरात्र उत्सवात नवरात्रीत जे व्रत केलं जातं त्याचे काय फायदे आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ही माहिती सांगताना घाटकोपर येथील मठातील स्वामींचे देवीच्या रूपातील अविस्मरणीय असे दर्शन तुम्ही घेऊ शकता. Navratri व्रत केल्याने अनेक फायदे होतात. धार्मिक फायद्यांसोबतच देवीच्या या 9 दिवसांच्या उत्सवात व्रत केल्याने आरोग्यालाही लाभ होतो. व्रत केल्याने मन भक्तीमध्ये गुंतून जाते. या दिवसात पाऊस संपतो आणि थंडी वाढू लागते, हवामान बदलू लागते. बदलत्या ऋतूंमध्ये खाण्यापिण्याच्या सवयींबाबत निष्काळजीपणामुळे आळस आणि आजार वाढतात. आळस आणि आजार भक्तीमध्ये बाधा बनू नये यासाठी नवरात्रीमध्ये आपण जे अन्न सेवन करतो त्याची सतर्कता राखली जाते. नयेत यासाठी नवरात्रीच्या काळात खाण्यापिण्याबाबत खबरदारी घेतली जाते. अन्न खाल्ल्याने आळस वाढतो. अन्न पचवण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते. जर आपण पुरेसे कष्ट केले नाही तर अन्न पचत नाही आणि आळस वाढतो, ज्यामुळे आपले मन भक्तीमध्ये एकाग्र होऊ शकत नाही. आपले मन भक्तीमध्ये गुंतवून ठेवण्यासाठी नवरात्रीमध्ये अन्न त्याग केला जातो. फळे खाल्ल्याने शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. कमी श्रमात फळे सहज पचतात आणि आळसही येत नाही. एक जुनी म्हण आहे की आपले मन देखील आपण खाल्लेल्या अन्नासारखे बनते. जर आपण अन्नाचा त्याग करून शुद्ध सात्विक फळांचे सेवन केले तर आपले विचारही शुद्ध, पवित्र, सकारात्मक आणि धार्मिक बनतात. अशा प्रकारे अनेक फायदे नवरात्रीचे व्रत केल्याने होतात. त्याचप्रमाणे घाटकोपर येथील स्वामींच्या मठात सप्तशृंगी देवीची ही रांगोळी खूप अप्रतिम अशी या काकांनी काढलेली आहे. तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही याचे दर्शन घेऊ शकता. अशा प्रकारे जर आपल्या व्हिडिओमध्ये Navratri व्रत केल्याने काय फायदे होतात ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.